नमस्कार दोस्तो, मी वैभव छाया. दोस्तो, काही दिवसांपूर्वीच मराठा आरक्षणासाठी लाखो मराठा बांधवांचा मोर्चा आला होता मुंबईत. तेव्हा मुंबईत झालेली गर्दी आठवतच आहे ना तुम्हाला? गरजवंत मराठ्यांचा महापूरच आला होता. आणि मग सरकारनं तेव्हा पुराच्या काळात वागतात ना तसंच वागत साऊथ मुंबईतलं सगळं काही बंद ठेवलं. सगळंच हा, अगदी खाण्यापिण्याची हॉटेल्स, राहण्यासाठीचे स्वस्त लॉज आणि सगळी टॉयलेट्स देखील. जसं पूर परिस्थितीत वागतात ना पाणी भरल्यावर, अगदी तसंच. मात्र ही परिस्थिती पाहून महाराष्ट्र जसा वागायला पाहिजे होता ना, मात्र तो तसा वागला, तो सरकारसारखा नाही वागला. राज्यभरातून चिलगुटात बांधलेल्या भाकऱ्या, ठेचा, चटण्या आणि लोणचं गाड्या भरभरून मुंबईत दाखल झाले. कुणाची चिलगुटं पांढऱ्या रंगाची होती तर कुणाची एकदम रंगबिरंगी. आजीच्या लुगड्याची ऊब देणारी ती चिलगुटं होती. मोठमोठी पातेलं भरून भाज्या मुंबईत येत होत्या, पण एकाही चिलगुटावर किंवा एकाही पातेल्यावर कोणत्याही शेतकऱ्यानं ना आपलं नाव लिहिलं होतं, ना आपलं ब्रँडिंग केलं होतं, ना स्वतःचं, ना स्वतःच्या पक्षाचं, ना स्वतःच्या नेत्याचं, ना स्वतःच्या संघटनेचं स्टिकर त्या पाकिटावर किंवा त्याच्यावर लावलं होतं. त्या शेतकऱ्यांनी मुंबईत येऊन ठेचा भाकर, भाजी भाकर देतानाचे ना फोटो काढले, ना त्याचे रील्स बनवले, ना त्याचे होर्डिंग्स लावले, ना फेसबुकच्या पोस्ट केल्या. गप गुमान मदत मुंबईला पाठवून दिली आणि उपाशी पोटी आंदोलन करणाऱ्यांना शिधा पुरवला होता. हे सगळं आपण आत्ताच अनुभवलंय ना, महिना पण झालेला नाही या सगळ्या गोष्टींना. पण हे सगळं मी आत्ता का बोलतोय? का? कारण त्याचं कारण आहे. महाराष्ट्राला सध्या महापुरानं तडाखा दिला. कायमच सुक्या आणि दुष्काळाच्या संकटाने वेढलेल्या मराठवाड्याला आता ओल्या दुष्काळानं पुरतं हवालदिल केलेलं आहे. आणि या अशा परिस्थितीत सत्ताधाऱ्यांनी पूरग्रस्तांना मदत करताना जो काही नालायक संधीसाधूपणा केलाय ना, तो पाहून तळपायाची आग मस्तकात जाते. राज्यावर उडावलेलं पूर संकट हे पीआरचं कॅम्पेन म्हणजे स्वतःचं प्रमोशन करण्याचं कॅम्पेन बनूच कसं शकतं कोणी, हा प्रश्न फक्त मलाच नाही तर राज्यातल्या प्रत्येक सुजाण नागरिकाला विषण्ण करून जातोय. याचे थेट पडसाद सोशल मीडियावरही उमटलेत. यूट्यूबवरील प्रत्येक स्वतंत्र पत्रकाराने हा मुद्दा उचलून धरलाय. मेनस्ट्रीम मीडियातून हे विषय गायब आहेत. राज्याच्या प्रमुख नेत्यांच्या पूरग्रस्त भागाला भेटी देणं असो, त्यासाठी अख्खी व्यवस्था स्वतःसाठी वापरून घेणं असो आणि त्यानंतर लोकांचा रोष समोर आल्यावर त्यावर फुंकर घालण्याऐवजी त्यांनाच दमदाटी करणं हे महाराष्ट्र धर्माचं लक्षण नाही एवढंच मला सांगावंसं वाटतंय. म्हणून हा आजचा व्हिडिओ प्रपंच. दोस्तो, जसे राजकारणी चुकले तसे आपणही चुकलोच आहोत. आपण चुकतोय म्हणून या नेत्यांची असं वागण्याची हिंमत होते. कदाचित आता या व्हिडिओमध्ये मी जे बोलणार आहे, सोशल मीडियावर प्रकाशित झालेल्या ज्या ज्या पोस्टचा मी या व्हिडिओमध्ये उल्लेख करणार आहे ना, ते ऐकून कदाचित तुम्हाला राग येऊ शकतो आणि राग आलाच पाहिजे, कारण ते गरजेचं आहे. म्हणून हे प्रतिपादन आणि त्याची सुरुवात, आणि ही सुरुवात करतोय मी तुषार गायकवाड यांनी लिहिलेल्या फेसबुक पोस्टपासून. त्यांनी खरंच खूप नेमकेपणाने त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलेलं होतं की 17 सप्टेंबर 2025 रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर इथं मुख्यमंत्री Devendra Fadanvis आले होते. त्यांनी ध्वजारोहण करून काय घोषणा केली होती माहिती आहे का? दुष्काळ काय असतो हे मराठवाडा विसरणार. ऐका, दुष्काळ काय असतो हे मराठवाडा विसरणार. मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेच्या माध्यमातून कृष्णा खोऱ्यातील पाणी वळवून मराठवाडा दुष्काळ मुक्त केला जाईल, तो तसा तयार होईल अशी त्यांनी घोषणा केली होती. पण खरं सांगू, ही घोषणा म्हणजे जखम रेड्याला आणि मलम पखालीला असाच प्रकार होता. आत्ताच्या स्थितीत मराठवाडा ओल्या दुष्काळाच्या विळख्यात सापडलाय. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली आहेत, गावाच्या गावं पाण्यात बुडाली आहेत. पण सरकारकडून अद्यापही सरसकट ओला दुष्काळ जाहीर करायला उशीर लावण्यात येतोय. ते शब्दछल करण्यामध्ये अडकलेले की ही टर्म वेगळी आहे. आणि हा भोंगळ कारभार शेतकऱ्यांच्या रक्ताने लिहिलेल्या इतिहासाला अपमानित करतोय. मुळात 2025च्या पावसाळ्यात मराठवाड्यातली परिस्थिती ही खूप वैशिष्ट्यपूर्ण आहे आणि ती का आहे हे आधी आपण समजून घेतलं पाहिजे. त्यासाठी थोडं आपण मागे जाऊयात. मागे म्हणजे जानेवारी फेब्रुवारी महिन्यांच्या कालावधीत जाऊयात. या आत्ताच्या गेल्या मागच्या जानेवारी फेब्रुवारी महिन्यात उष्णतेची लाट उसळली होती. त्यामुळे तापमान 37 ते 40 अंशांपर्यंत पोहोचलं होतं आणि अनपेक्षितपणे मे महिन्यातच पाऊस सुरू झाला. जुलै ऑगस्टमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला. सप्टेंबर महिन्यात मुसळधार पावसानं मराठवाड्याला झोडपून काढलं आणि सुरुवात झाली होती या सगळ्या गोष्टींची ती नांदेड जिल्ह्यापासून बरं का. नांदेड जिल्ह्यामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि या पावसामुळं लेंडी नदीनं रौद्ररूप धारण केलं, ज्या 200हून अधिक नागरिकांना वाचवण्यासाठी सेना, NDRF आणि SDRFला उतरावं लागलं होतं. या पुरानं किती नुकसान केलं माहिती आहे का तुम्हाला? नसेल माहिती तर सांगतो, ऐका. सोलापूर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे तब्बल 17.85 लाख हेक्टर शेतीचं नुकसान झालं. यात सोयाबीन, मका, कापूस आणि ऊस ही पिकं जवळपास पूर्णच नष्ट झाली. ओला दुष्काळ म्हणजे पावसाची अधिकता, ज्यामुळे पिकांची वाताहत होते. बरं, हे इतक्यावरच थांबतं का? तर नाही. या ओल्या दुष्काळामुळे मातीची धूप होऊन भविष्यातील हंगामही धोक्यातच येतो. या पुरामुळे शेतजमिनीवरचा जो मातीचा कसदार थर असतो ना, तो थर देखील वाहून गेलाय. पशुधन दगावलंय. जगायचं कसं हा प्रश्न शेतकऱ्यांच्या पुढे आता आ वासून उभा आहे. मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यात सरासरी पावसाची टक्केवारी 600 ते 800 मिलीमीटर असते, पण 2025 मध्ये ही सरासरी दुपटीपेक्षा जास्त पटीने ओलांडली गेलेली आहे. मराठवाडा हा तसा दुष्काळप्रवण प्रदेश आहे बरं का. असं म्हटलं जायचं की सह्याद्रीच्या सावलीत राहणाऱ्या मराठवाड्याच्या नशिबात फक्त पावसाची वाट पाहणं इतकंच आहे. पण आता पहा, हाच पावसाची वाट पाहणारा मराठवाडा मात्र हवामान बदलाच्या आगीत म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंगच्या आगीत भस्मसात व्हायला सुरुवात झाली आहे. कारण फक्त मराठवाड्याबाबत बोलायचं झालं तर दुष्काळ तिप्पट आणि पूर चौपट झालेत आणि हे चक्र असंच चालू राहणार आहे.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यात सरकार पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे, साफ अपयशी ठरलेलं आहे. सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000ची भरपाई, कर्जमाफी आणि विमा प्रक्रिया वेगानं करणं अत्यंत आवश्यक असताना सरकारकडून अजूनही चालढकल होते. ही वेळ खरं तर राजकारणाची नव्हे तर न्यायाची आहे हे सरकारला कळायला पाहिजे. जगाच्या पोशिंद्याला उभा करणं हाच प्राधान्यक्रम हवा. मलमपट्टीच्या नावाखाली आता तात्पुरती थुकपट्टी नको. वर्षा बंगल्यावर झोपण्यासाठी जनतेच्या पैशातून 21 लाखांचा बेड खरेदी करणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांना याच पटीत जर मदत केली ना तरच महाराष्ट्र धर्माचं पालन होईल. पण झालं काय ते तुम्ही पाहिलंच आहे, पाहतच आहात, बातम्यांवर सगळीकडे दिसतंच आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी जेव्हा दुष्काळग्रस्त भागाचा दौरा केला तेव्हा लोकांशी संवाद साधताना नुकसान भरपाईची मागणी करणाऱ्या पूरग्रस्तावर तू राजकारण करू नको रे बाबा म्हणून ओरडले, ते साफ चिडले आणि यावरच नेमकं बोट ठेवत Sohit मिश्राने डिटेल रिपोर्ट तयार केलेला आहे. इथे आय बटनवर क्लिक करून तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. मी त्या व्हिडिओचा सारांश इथे तुमच्यासाठी देतोय, पहा जरा एकदा काय म्हणतोय ना सोहित ते एकदा पहाच.
जो नेता कल तक अपने आप को किसान का बेटा कहकर आपसे वोट मांग रहे थे, वो सरकार में आने के बाद कितने घमंडी, कितने इगोइस्टिक हो जाते हैं, आज इसका सबूत मैं आपको देने वाला हूं। ग्रामीण महाराष्ट्र में, खास तौर पर मराठवाड़ा इलाके में पिछले 10 दिनों से भारी बारिश के चलते बाढ़ जैसे हालात आ चुके हैं। अब तक 70 लाख एकड़ जो जमीन है वो बर्बाद हो चुकी है। ये वही इलाका है जहां पर सबसे ज्यादा फार्मर सुसाइड्स के केस सामने आते हैं और अब एक बार फिर से जो किसान हैं वो परेशान हैं। इस सब के बीच में जब हमारे महाराष्ट्र सरकार के नेता वहां पर जा रहे हैं और किसान की ओर से उनसे सवाल पूछा जा रहा है, तो जो नेताओं का रवैया रहा है वो दर्शाता है कि हमारे नेता कितने इगोइस्टिक हो चुके हैं। शुरुआत करते हैं Devendra Fadanvis से। महाराष्ट्र के मुख्यमंत्री जब इसी तरह से दौरे के बीच में किसानों से बात कर रहे थे और एक किसान ने उससे पूछा कि प्रति हेक्टर आप कितना रुपया देंगे, तो Devendra Fadanvis को गुस्सा आ गया। उन्होंने उस किसान से कहा कि यहां पर आकर राजनीति मत करो। हैरानी की बात यह है कि इसके बाद पुलिस वाले उस किसान को डिटेन करते हुए ले जाते हुए नजर आए। अजित पवार की अगर बात करें तो अजित पवार से भी जब एक किसान ने पूछा कि मदद कब तक पहुंचेगी, तब अजित पवार ने कहा इसी को मुख्यमंत्री बना दो। हम क्या यहाँ पर सुबह से गोटी खेलने आए हुए हैं? सुबह 6 बजे से मैं यहाँ पर मौजूद हूं आप सबके बीच में, क्या हमें कोई बातें समझ में नहीं आती? एकनाथ शिंदे और प्रताप सरनाईक ये दोनों मंत्री हैं, सरकार में मौजूद हैं। इनकी ओर से जब मदद पहुंचाई गई तो उन किट्स पर इन्होंने अपनी तस्वीरें चिपका कर भेजी, जिसके वजह से लोग परेशान हो गए। ये किसान हैं, इन्हें मदद चाहिए, भीख नहीं। 3 दिन बाद आप मदद पहुंचा रहे हैं और उसमें भी अगर आप अपनी पोस्टर्स, अपनी तस्वीरें लगाकर भेजेंगे तो यहाँ पर पूछने वाली बात यह है कि क्या ये राजनीति करने का समय है? इसके साथ ही साथ गिरीश महाजन, एक और नेता, उनसे जब किसानों ने पूछा कि कब तक मदद पहुंचेगी तो उन्होंने कहा, मैं क्या पैसे लेकर घूम रहा हूं. दर्शकों, ये एक के बाद एक जो मैंने आपके सामने एग्जाम्पल रखे हैं, ये दर्शाता है कि जब तक ये सरकार में नहीं आते हैं तब तक तो ये आपको अपना माई बाप मानते हैं, लेकिन सरकार में आने के बाद इनके लिए आपकी इंपॉर्टेंस ज़ीरो हो जाती है और इसलिए सत्ता के नशे में ये मगरूर नजर आते हैं, ये सत्ता के नशे में डूबे हुए नजर आते हैं. अगली बार जब आप वोट देना तो हिंदू मुस्लिम के नाम पर या फिर 1500 रुपये लाड़की बहन स्कीम के नाम पर वोट मत देना. आपके मुद्दों को कौन समझता है उसके नाम पर वोट देना, क्योंकि सत्ता में आने के बाद ये किस तरह से बदल जाते हैं, आज इस वीडियो के जरिए मैंने आपको यही बताया.
पाहिलं काय परिस्थिती ओढावून ठेवली आहे. संकट काळात कसं वागलं पाहिजे राज्याच्या नेतृत्वानं हे याआधी किल्लारी भूकंपाच्या वेळेस मुख्यमंत्री शरद पवार आणि 26 जुलैच्या पुराच्या वेळेस मुख्यमंत्री विलासराव देशमुख या दोन्ही मोठ्या नेत्यांनी दाखवून दिलेलं होतंच की. त्याचा कित्ता का गिरवता येत नाही आपल्या राज्याच्या प्रमुख नेत्यांना, याचं कोडं मला अजूनही सुटता सुटेना झालेलं आहे. या संदर्भात इंडी जर्नल या न्यूज पोर्टलवर हेमंत देसाई यांनी नेमकं लिहिलेलं आहे आणि त्यात ते काय म्हणतायत ते जरा शांतपणे ऐका. त्यांनी शरद पवारांचा किस्सा सांगितलेला आहे. शरद पवार यांनी राज्याचे मुख्यमंत्री असताना अशा संकटाच्या वेळी कशा प्रकारे काम केलं हे बघणं उद्बोधक आहे. 29 सप्टेंबर 1993च्या दिवशी अनंत चतुर्दशी होती, म्हणजे गणपती विसर्जनाचा दिवस होता. त्या दिवशी गणेश विसर्जनाचे सर्व सोपस्कार संपून ते वर्षा बंगल्यावर झोपले होते. त्यावेळी पहाटे 3:30 वाजता कसल्या तरी हादऱ्यामुळे खिडक्यांची तावदानं थरथरू लागली आणि त्या थरथरण्यामुळे पवारसाहेब जागे झाले आणि त्यांच्या लक्षात आले की हा भूकंपाचा धक्का आहे. त्यांनी तात्काळ कोयनानगरच्या भूकंप मापन केंद्राला फोन लावला, जिथे रिश्टर स्केल मोजली जाते ना तिथे. कारण सर्वसाधारणपणे महाराष्ट्रात भूकंपाचं केंद्र हे कोयना धरणाच्या परिसरातच असायचं, परंतु त्यावेळी मात्र ते लातूरला असल्याची माहिती त्यांना देण्यात आली. सकाळी 7 वाजता पवार विमानानं किल्लारीला दाखल झाले. त्यांनी तातडीनं आजूबाजूच्या म्हणजेच सोलापूर, परभणी, जालना, बीड, औरंगाबाद म्हणजेच आजचं जे छत्रपती संभाजीनगर आहे ना ते, आणि नांदेड इथल्या जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकाऱ्यांना तात्काळ बोलवून घेतलं आणि या सगळ्या अधिकाऱ्यांकडे म्हणजे प्रत्येकाकडे एकेका गावाची जबाबदारी सोपवली. लोकांची राहण्याची सोय करण्यासाठी बाहेरच्या ठिकाणाहून सामान आणून घरं उभारण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्यामुळे प्रत्येक गावातील बांबू आणि पत्रे इत्यादी सामान विकणाऱ्या व्यापाऱ्यांचं सारं सामान मोबदला देऊन ताब्यात घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. वेगवेगळ्या स्वयंसेवी संस्थांशी त्यांनी संपर्क केला. त्यांना अन्नछत्र तिथे उघडायला सांगण्यात आलं. वैद्यकीय व्यावसायिकांची पथकं त्यांनी बोलावून घेतली. मुंबईत मुख्य सचिवांच्या नियंत्रणाखाली नियंत्रण कक्ष उभारला, ज्याला आज आपण वॉर रूम म्हणतो ना, तसा नियंत्रण कक्ष उभारला. मंत्रालय ते किल्लारी आणि उमरगा, बघा, मंत्रालय ते किल्लारी आणि उमरगाची थेट संपर्कासाठी हॉटलाईन सुरू केली. आपल्याकडे कोणाचे लक्ष नाही अशी आपदा असलेल्या कोणत्याही गावाची भावना निर्माण होऊ नये या दृष्टीने त्यांनी आखणी केली.
याचा परिणाम म्हणून संपूर्ण मदत कार्यात सुसूत्रता आली. सोलापूर, पुणे, पिंपरी चिंचवड आणि मुंबईतील बेवारस मृतदेहांची विल्हेवाट लावणाऱ्या कर्मचाऱ्यांना किल्लारीत बोलवून घेण्यात आलं. त्यामुळे पार्थिवांवर अंत्यसंस्कार फार वेगाने होऊ लागलं. रोगप्रतिबंधक लसी टोचण्याचा आणि औषध वाटपाचा कार्यक्रम युद्ध पातळीवर घेण्यात आला. 1 लाख घरे नेस्तानाबूत झाली होती बरं का. किती? 1 लाख. त्यांच्या पुनर्वसनासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य मिळवण्यात आलं. पुनर्वसनात निवारे उभारण्यासाठी रुरकी इथल्या IIT इंजिनियर्सना लगेच तात्काळ बोलवण्यात आलं. लोकांच्या मानसिक आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी प्रसिद्ध अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे यांच्या नेतृत्वाखाली मानसोपचार पथक बोलवण्यात आलं. शरद पवार यांनी उभ्या आयुष्यात केलेलं हे सर्वात मोलाचं काम होतं बरं का. अशा कामासाठी फक्त कष्ट घेऊन चालत नाही, तर अशा कामासाठी कष्ट आणि दृष्टी दोन्ही लागते. फक्त प्रसिद्धी आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम करणारे लोक हे संकटातील संधीसाधूच म्हणावे लागतात. तुम्हाला हा लेख जर वाचायचा असेल तर हा लेख तुम्हाला इंडी जर्नलच्या वेब पोर्टलवर वाचायला मिळेल. त्याची लिंक इथे खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील देतोय, नक्की वाचा बरं का. खूप मस्त लेख आहे, खूप छान लेख आहे, नक्की वाचा. दोस्तो, महाराष्ट्र राज्याची आपत्कालीन व्यवस्था ही अशी असायला हवी होती, पण ती आता कुठेच दिसत नाही. देवाभाऊंच्या राज्यकारभाराप्रमाणे ती इतकी पारदर्शक झाली आहे ना की ती तुमच्या आमच्यासारख्या सामान्य माणसांच्या डोळ्यांना ती दिसतच नाही, इतकी पारदर्शक आहे. आणि म्हणून महाराष्ट्रात जेव्हा केव्हा संकट ओढावतं ना, तेव्हा तेव्हा लोकच मदतीसाठी सर्वात आधी धावून जातात. पण या मदतीच्या अनुषंगाने काही वाईट अनुभव याआधी पूरग्रस्तांना आलेले आहेत. या संदर्भात पराग इंडिया यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टवर काही महत्त्वाची टिपणं नोंदवलेली आहेत. त्यात ते म्हणतात, जे चिपळूणकरांनी महापुरात भोगलं ते देशात कुणालाही भोगावं लागू नये यासाठीच ही पोस्ट आहे. कारण महापूर आल्यावर काय काय मदत चालू होते ते पहा. पहिलं तर प्रचंड प्रमाणावर कपड्यांची मदत सुरू होते, पण या कपड्यांमध्ये जुने पुराणे कपडे हे 90% जास्त असतात. डाळ, तांदूळ, चणा डाळ आणि तेल यांचे पॅकेट सुरू होतात. त्यासोबतच बेडशीट, चादर, ब्लँकेट्स, पाणी बॉटल आणि काही प्रमाणात अंतर्वस्त्र देखील दिली जातात. पण ही मदत आहे ना भावनिक आव्हानं करून लोक देत असतात. पण सरकारी मदतीचं मात्र एक वेगळंच चक्र असतं. पुराचं भयानक कवित्व संपल्यानंतर मात्र पूरग्रस्तांचे सरकारी दरबारी असंख्य खेटे घालून सरकारी 5 ते 10 हजार रुपयांची मदत मिळवण्यासाठीची वानवा सुरू होते. सामान्यांना 5 ते 10 हजार आणि व्यापारी लोकांना 50,000 रुपये. हा सरकारचा एकदम सेट फॉर्म्युला आहे. कोणत्याही पक्षाचे सरकार येऊ दे, याच पद्धतीनं मदत केली जाते. पूर हळूहळू ओसरू लागतो, मग साधारण महिन्याभरात विषय संपून जातो. आता काय सांगतोय त्याकडे नीट लक्ष द्या. यासाठी चळवळ उभी राहिली तरी चालेल. मदत कशी हवी अशा आपत्कालीन संकटासाठी? तर खरं तर पहिलं म्हणजे सलग 5 वर्ष वीज बिलामध्ये सवलत हवी. जे पूरग्रस्त आहेत ना त्यांना सलग 5 वर्ष वीज बिलामध्ये सवलत हवी. पहिल्या वर्षी 80%, दुसऱ्या वर्षी 60%, तिसऱ्या वर्षी 40% आणि चौथ्या वर्षी 20% आणि पाचव्या वर्षी 10%. महापूर आलेल्या भागातील नुकसानग्रस्त लोकांना 1 वर्ष कर्जाचा हप्ता न भरण्याची मुभा द्यावी. पूर्णोद्ध्वस्त झालेला असताना येणाऱ्या पगारातून घर उभा करताना ही सवलत मिळाली तर होणाऱ्या आत्महत्या टाळता येतील. लक्षात येते?
पूरग्रस्त भागातील नागरिकांना आवश्यकता लागली तर प्रत्येकी 10 ते 50 पोती सिमेंट गोणी. पूर्ण घरे जमीनदोस्त झालेली असताना हा आधार खूप महत्त्वाचा ठरतो. पूरग्रस्त भागातील नागरिकांना किमान 20 पत्रे मोफत, जेणेकरून निदान छप्पर तरी उभा करता येईल. शुद्ध पाणी तयार करण्याची यंत्रे पूर्णपणे मोफत देण्यात यावी. यामध्ये सरकारचाच फायदा आहे, कारण दूषित पाणी पिऊन पुन्हा सरकार दरबारी याचाच खर्च जास्त वाढणार असतो. त्याच्यानंतर लहान मुलांसाठी बेसिक शैक्षणिक साहित्य हे मोफत पुरवण्यात यावं. तसंच पुढील 2 वर्षात होणारे हार्ट अटॅक या कारणाचे मृत्यू जर पूरग्रस्त भागातील असतील तर ते निव्वळ आणि निव्वळ उद्ध्वस्त झालेल्या जीवनाची कहाणी सांगणारे असतात. यासाठी पूरग्रस्त भागातील मृत्यूस प्रत्येकी कमीत कमी 1 लाख ते 5 लाख रुपये मदत आणि ही सवलत पुढील 2 वर्ष चालू राहिली पाहिजे. कारण चिपळूणमध्ये आलेल्या महापुरानंतर वर्षभरात असंख्य मृत्यू झाले आहेत. ते मृत्यू कशामुळे झाले याची कारणं अज्ञात आहेत, परंतु त्याचा शोध किंवा मागोवा घेतला तर आपल्याला निश्चितच लक्षात येईल की जे जे मृत्यू झाले त्यांचे महापुरात काही ना काही प्रचंड नुकसान झालेलं होतं. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये काही सवलती, जसे 10 मार्क पासिंग करता कमी पडत असतील तर त्यासाठी मदत किंवा पुन्हा परीक्षा देण्याची संधी. कारण या संपूर्ण नैसर्गिक आपत्तीमध्ये कित्येक विद्यार्थी पुन्हा ज्या वेळेला पाऊस सुरू होतो ना त्यावेळेला प्रचंड मानसिक तणावात पाहिलेले आहेत. त्याचा मानसशास्त्रीय किंवा असा कोणत्याच प्रकारचा विचारच केला गेलेला नाहीये. आता हे सगळे मुद्दे चिपळूण महापुरातून अनुभवाला आलेले आहेत, कारण पाणी बॉटल आणि डाळ तांदूळची पाकिटं या पलीकडे महापुरात प्रचंड जग उद्ध्वस्त झालेलं असतं आणि ते लोकांना दिसत नाही, सगळ्यांना कळत नाही. जो भोगतो, जो सोसतो त्यालाच कळतं. दोस्तो, आता हे सगळं झालं, पण पंकज शोभा दळवी आणि सौरभ कोरटकर या दोघांनी मात्र एका वेगळ्याच मुद्द्याला हात लावला. चेन्नईत पूर आला होता तेव्हा तिथले कलाकार, ज्यात सिद्धार्थ होता, परत त्याच्यानंतर क्रिकेटर अश्विन, केरळमध्ये पूर आला तेव्हा मोहनलाल, फहाद फाझिल, नवीन पॉली असे लोक रस्त्यावर उतरून मदत करताना आपण पाहिलेले आहेत. मराठवाड्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या हाहाकारावर बोलताना, काम करताना कोणते मराठी ॲक्टर दिसत आहेत बरं? खरं तर स्पष्टच बोलायचं झालं तर मराठी कलाकारांचं, मराठी माणसं मराठी चित्रपटांकडे पाठ फिरवतात असं बोलण्यात आणि मराठी कलाकारांना हे मराठी लोकच कधी सुपरस्टार समजत नाही असं बोलून रडण्यात अख्खी कारकीर्द वाया घालवतात आणि ते घालवतच आहेत. गेल्या काही दिवसात मराठी भाषेचा मुद्दा चर्चेत आहे, त्याबाबतही या मराठी कलाकारांनी कोणतीही भूमिका घेतली नाही. का? तर यांची दातखीळ बसलेली होती. महाराष्ट्रात संकट येतात तेव्हा मराठी कलाकार काय करीत असतात याबाबत सौरभ कोरटकरनं विस्तृत लिहिलेलं आहे आणि सौरभ काय लिहितोय ते जरा शांतपणे ऐका. इकडे महाराष्ट्राच्या बहुतांश भागावर निसर्गाचा कोप झालाय, गावाच्या गावं बुडाली आहेत, लोक जनावरं मेली, शेतकरी उद्ध्वस्त झाला, संसार उघड्यावर आले, महापुरानं सगळं हिरावून नेलं आणि या मराठी अभिनेत्री निसर्गाचा आनंद घेऊन ते लोकांना सांगण्यात धन्यता मानतात. मुद्दा महाराष्ट्रातल्या स्थितीमुळे तुम्ही कायम शोक करावा असा नाही, पण तुमच्या भोवताली तुमच्या लोकांसोबत इतकं दुःखद काहीतरी घडतंय आणि याचं तुम्हाला सोयरसुद्ध सुद्धा नाही, हा मुद्दा आहे.
ज्या जनतेने तुमच्यावर कलाकार म्हणून प्रेम केलं त्या जनतेच्या दुःखाची जाणीव तुम्हाला माणूस म्हणून नसणं हे लाजिरवाणं आहे. मीठ आणि पीठ सुद्धा घरात शिल्लक नाही. ज्या शेतीच्या जीवावर पिढ्या तगल्या ती शेती सुद्धा वाहून गेली, फक्त दगड धोंडे उरले आहेत. या आपल्या लोकांबद्दल सहवेदना प्रकट करायचं सोडून या ताई पाचगणीमध्ये योगा करतायत आणि वरून त्याचे फोटो देखील मिरवतायत. यात त्यांनी परफेक्ट एस्केप, बघा, यात त्यांनी परफेक्ट एस्केप असं लिहिलेलं आहे. बरोबर आहे. या महाराष्ट्रापासून एस्केप शोधतायत, संकटापासून पळतायत, पळवाट काढतायत, लोकांच्या दुःखापासून लांब पळतायत. सामाजिक बांधिलकी, प्रेम, करुणा, दया, सामान्याचं दुःख यापासून त्या सगळ्या पळतायत. मग एस्केप फ्रॉम महाराष्ट्र हे बरोबरच आहे. आणखीन काही अभिनेत्री आहेत ज्या सेलिब्रेशन मोडमध्ये आहेत, एकदम फेस्टिव्ह मूड, सेलिब्रेशन मोडमध्ये. महाराष्ट्र आक्रोश करत असताना त्याचा परिणाम स्वतःवर न होऊ देता तुम्ही या सगळ्या गोष्टींवर डोळे बंद करून कानावर घट्ट हात ठेवून तुमच्या आयुष्याचा आनंद तुम्ही घेताय. चांगली गोष्ट आहे. हे सगळं न करण्याने परिस्थिती बदलली नसतेच, पण परिस्थितीचं तुम्हाला भान किती आहे ना हे दिसलंय आता. तुमच्यावर प्रेम करणारी माणसं देशोधडीला लागलेली असताना तुम्ही खारीचा तरी वाटा उचलून एक जबाबदारी पार पाडणं अपेक्षित होतं, पण ते तुम्ही केलं नाही. निदान मदतीचं आवाहन, सहवेदना प्रकट करणं अपेक्षित होतं, पण तेही तुम्ही केलेलं नाही. तुम्ही महाराष्ट्र बुडालेला असताना स्वतःच्या सोशल मीडियावर जाहिराती करता, हसरे फोटो टाकता, नटापटा केल्याच्या पोस्टी टाकता. या कोडगेपणाची खरंच कमाल आहे. मराठी माणूस जगला तर मराठी चित्रपट चालणार आहे. थोडी जरी लाज शिल्लक असेल, लक्षात घ्या, थोडी जरी लाज शिल्लक असेल तर आमचा चित्रपट बघायला या, अशा भिका मागायला परत मराठवाडा आणि विदर्भात हातपाय पसरवत जाऊ नका. दोस्तो, सरकारकडून काही मदत येईल याची अपेक्षा ना काल होती, ना आज आहे, ना उद्या राहील. आणि ती अपेक्षा का नाही हे मी तुम्हाला सांगूनच झालेलं आहे. पण तुम्ही सांगा, दरवर्षी पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भात पूर येतो. गणपतीचे दिवस असतात तर कधी देवीचे दिवस असतात. आपण आपल्या प्रायोरिटी फिक्स केलेल्या आहेत बरं का. या सगळ्या उत्सवांवर होणारे खर्च आपल्याला टाळता येत नाही. तिथे पैसा खर्च होतो, पण तोच पैसा, तीच एनर्जी संकटग्रस्तांसाठी वापरता येण्याची प्राथमिकता आपल्याला मात्र कोणी शिकवलेली नाहीये आणि हेच सत्य आहे. असो, शहाण्याला शब्दाचा मार असतो. स्थिती खूप वाईट आहे. आपण लवकर शहाणं बनलं पाहिजे इतकंच मला कळतं. तुम्हाला माझा हा प्रयत्न कसा वाटला ते मला नक्की सांगा. या व्हिडिओत ज्या अभ्यासक, लेखक, पत्रकारांच्या पोस्ट वापरल्या आहेत त्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. डिस्क्रिप्शनमध्ये त्या सर्व पोस्टच्या लिंक, त्या व्हिडिओच्या आणि त्या लेखांच्या लिंक मी इथे खाली दिलेल्या आहेत, त्या तुम्ही निश्चितपणे पहा. इथे तुम्हाला जाऊन त्या डिटेलमध्ये वाचता येतील. पुन्हा सर्वांचा आभार. सर्व संकटग्रस्तांना लढण्याचं बळ मिळो आणि आपणा सर्वांची साथ मिळो याच मंगलकामना. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.